संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बारामती आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये लागलं आहे. या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 4 नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. बारामतीत शरद पवार विरुद्ध अजित पवार तर रत्नागिरीत नारायण राणे विरुद्ध उद्धव ठाकरे. बारामती, रत्नागिरी या दोन्ही मतदारसंघातले पत्रकार, राजकीय तज्ज्ञ, काही मतदार यांनी दिलेल्या माहितीनुसार बारामतीत सुनेत्रा पवार यांचा पराभव होणार तर रत्नागिरीमध्ये नारायण राणेंचा पराभव होणार. बारामतीच्या जनतेनं शरद पवारांसाठी मतदान केले तर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेनं उद्धव ठाकरेंसाठी मतदान केले. बारामतीत सुनेत्रा पवारांना पराभूत करायला हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे यांचा छुपा पाठिंबा होता, तर सिंधुदुर्गात राणेंना पाडण्याचं काम उदय सामंत, दीपक केसरकर यांचं होते.
सुरुवातीलाच सांगतो, बारामतीमध्ये सुनेत्रा पवार या पराभवाच्या छायेत आहेत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे हे सुद्धा पराभवाच्या छायेत आहेत. विजयाचं मार्जिन किंवा पराभवाचं मार्जिन पराभूत उमेदवाराच्या दृष्टीने कमी असेल आणि शेवटच्या क्षणापर्यंत ही मतमोजणी 4 जूनला होणारी उत्कंठावर्धक ठरणार आहे. पण माझ्या मते बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे विजयी होतील आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत हे थोड्याशा फरकाने विजयी होतील. सुरुवात करूया बारामती मतदारसंघातून. एक गोष्ट मान्य करावी लागेल की बारामतीतली लोकभावना ही संपूर्णपणे शरद पवार यांच्या बाजूने होती. उमेदवार सुप्रिया सुळे असल्या तरी यावेळेला आपल्याला शरद पवारांचा मान राखायचा आहे, शरद पवारांविषयी आपुलकी व्यक्त करायची आहे, या भावनेने बारामतीत मतदान झालेलं आहे असं माझं मत आहे. स्थानिक लोकांशी, स्थानिक पत्रकारांशी बोलल्यावर या बारामती लोकसभा मतदारसंघाचं हृदय जे आहे ते म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघातलं सगळ्यात जास्त मतदान हे बारामती विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे. 64.50% मतदान आहे आणि माझ्या मते हे मतदान शरद पवारांना म्हणजे सुप्रिया सुळेंना अनुकूल आहे. बारामतीमध्ये जर एवढ्या मोठ्या संख्येने जनता मतदानासाठी रस्त्यावर उतरली असेल तर ते मतदान शरद पवारांच्या बाजूने जाणार असा अंदाज मला माझ्या अनुभवातून व्यक्त करता येतो. बारामतीचा विकास जो आहे त्याची मुळं शरद पवारांनी जोपासलेली आहे, इथे काम केलेलं आहे आणि मग हे शहर त्यांनी अजित पवारांना सोपवलेलं. ज्यांना काही कामं मिळालेली आहेत, कंत्राटं मिळाली आहेत, ते लोक अजित पवारांबरोबर आहेत. पण बारामतीची सर्वसामान्य जनता ही शरद पवारांबरोबर आहे. अजित पवारांना फटका कुठे बसणार आहे मी तुम्हाला सांगतो.
अजित पवारांना फटका बसणार आहे भारतीय जनता पक्षाच्या गोटातून. म्हणजे भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं असेल, भाजपचे पदाधिकारी किंवा नेते त्यांच्या कामाला लागलेले असतील, पण भारतीय जनता पक्षाचा मतदार त्यांना मत देईल याची खात्री मला वाटत नाही. एक तर अजित पवारांना आपल्या पक्षाबरोबर किंवा आपल्या युतीमध्ये घेण्याचा निर्णय भाजपच्या समर्थकांना, संघाच्या, राष्ट्र संघाच्या पारंपरिक मतदारांना अजूनही पचलेला नाही. मोदींचे अंधभक्त यामध्ये असतील, काही झालं तरी मोदींना मत द्यायचं, मग कोणी असेल तरी मत द्यायचं, असं जरी असलं तरी अनेकदा मतदार वेगळा विचार करतात. ते मोदींचे समर्थक असले तर यावेळेला आपल्या नेत्याची चूक होते, त्या नेत्याची चूक त्याच्या लक्षात आणून द्यायला हवी, असाही विचार मतदार करू शकतात. अजित पवारांची मुख्य भिस्त जी होती ती खडकवासला मतदारसंघावर आणि दौंड मतदारसंघावर. पण खडकवासल्यामध्ये फक्त 50% मतदान झालेलं आहे आणि दौंडमध्ये सुद्धा 57% मतदान झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आमदार असलेल्या दोन्ही मतदारसंघात अजित पवारांना म्हणजे सुनेत्रा पवारांना लीड मिळेल ही जी अपेक्षा होती ती पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. आणखीन दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये तीन मतदारसंघ आहेत विधानसभा. त्याच्यामध्ये भोर हा जो मतदारसंघ आहे तिथे संग्राम थोपटे यांनी आपली सगळी यंत्रणा ही सुप्रिया सुळेंसाठी कामाला लावलेली आहे आणि इथे सुद्धा 58.52% मतदान झालेलं आहे, त्याचा उपयोग सुप्रिया सुळेंना होऊ शकतो. मात्र इंदापूर आणि पुरंदर, इंदापूरमध्ये इथे 62% मतदान झालेलं आहे, म्हणजे बारामतीच्या खालोखाल मतदान झालेलं आहे. हे मतदान अजित पवारांनाच होईल याची काही खात्री देता येत नाही. म्हणजे वरवरचं चित्र बघितलं तर हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांचा समेट झाला असं दिसतंय. मात्र हर्षवर्धन पाटलांनी किती मनापासून काम केलेलं आहे किंवा पुरंदरमध्ये शिवतारेंनी, विजय शिवतारेंनी किती मनापासून काम केलेलं आहे यावर अजून प्रश्नचिन्ह आहे. पुरंदरमध्ये तर मतदान सगळ्यात कमी म्हणजे 48% झालेलं आहे. खडकवासल्यापेक्षा सुद्धा कमी मतदान, खडकवासल्याला 50% झालेलं आहे, पुरंदरमध्ये 48% झालेलं आहे. तेव्हा अजित पवारांना फटका जर बसणार असेल तर या तीन ठिकाणी बसण्याची शक्यता आहे. खडकवासला, पुरंदर आणि दौंड या ठिकाणी बसण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, अजित पवारांना सुप्रिया सुळे किंवा शरद पवार हरवतील हा पुढचा प्रश्न आहे, पण त्याआधीच अजित पवारांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जुन्या जाणत्या मतदारांनी, भाजपच्या जुन्या जाणत्या समर्थकांनी मनातून आधीच ठरवलं होतं, मतदानाच्या दिवशी घराबाहेर न पडून किंवा अजित पवारांना मत न देऊन त्यांना हरवलेलं आहे. म्हणजे अजित पवारांना धोका जर दिला असेल तो भाजपनेच दिला आहे. देवेंद्र फडणवीस काही म्हणत. आता वळूया रत्नागिरी सिंधुदुर्गकडे. या लढतीसाठी नारायण राणे सुरुवातीला तयार नव्हते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांना जबरदस्ती तिकीट स्वीकारायला लावलेलं आहे. राणेंची तयारी नव्हती, राणेंनी प्रकृतीचं कारण दिलं होतं, आपल्याला माहिती आहे. आणि राणे कामाला लागले. पण राणेंनी कामाला कोणाला लावलं? राणेंनी आपल्या गटाच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे राणेंबरोबर जे काम करतात, जे पूर्वी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा राणे गटाचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते, त्यांना कामाला लावलं. राणेंनी भाजपच्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने कामाला लावलं का, हा खरा प्रश्न आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी मनापासून त्यांच्यासाठी काम केलं का? भाजपचे मतदार त्यांच्यासाठी मतदान करणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. भाजपचे मतदार राणेंसाठी स्वखुशीने मतदान करतील ही शक्यता इतिहासावरून नाही. भाजपच्या आमदारांनी, भाजपच्या स्थानिक नेत्यांनी कायम राणेंविरुद्ध लढा दिलेला आहे, राणेंच्या राजकारणाला विरोध केलेला आहे. केवळ राणे भारतीय जनता पक्षात आले म्हणून त्यांना ते आंधळेपणाने मत देतील अशी शक्यता नाही. जे बारामतीत होईल अजित पवारांच्या बाबतीत, तेच इथे सुद्धा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा घडेल अशी शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचे मतदार जर राणेंपासून दूर राहिले तर जसा मोदी फॅक्टरचा फायदा अजित पवारांना होणार नाही, तसाच तो नारायण राणेंना सुद्धा होणार नाही. आणि नारायण राणेंच्या विरोधात आणखी एक फॅक्टर जातोय, तो म्हणजे त्यांना उदय सामंत यांचं अजिबात सहकार्य लाभलेलं नाही. लक्षात घ्या, ऐन मतदानाच्या दिवशी उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत गायब झाले होते, नॉन रिचेबल होते. किरण सामंत म्हणजे उदय सामंत यांच्या कार्यकर्त्यांनी नारायण राणेंना फारसं सहकार्य केलेलं नाही. त्यांनी पुढाकार वगैरे तर घेतलेलाच नाही, तो सोडून द्या, पण फारसं सहकार्य केलेलं नाही. शिंदे यांच्या शिवसेनेचे इतर नेतेही राणेंच्या प्रचारात आघाडीवर असल्याचं दिसत नाही. आता दीपक केसरकर सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि ते सुद्धा राणेंचे विरोधक आहेत, पण केसरकरांनी उघडपणे काही विरोध केलेला नाही. यावेळेला केसरकरांच्या सावंतवाडीमध्ये 63% म्हणजे चांगलं मतदान झालेलं आहे. ही मतं राणेंनाच जातील याची काही खात्री नाही. इथे मोठ्या प्रमाणावर अविभक्त शिवसेनेचे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे पाठीराखे आहेत, ते मोठ्या प्रमाणावर जर बाहेर आले असतील तर ते राणेंनाच मतदान करतील याची खात्री नाही. ते मशालीचं बटणही दाबू शकतात, हे लक्षात घ्या. सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे राणेंच्या दृष्टीने की रत्नागिरी आणि चिपळूण या दोन भागामध्ये कमी मतदान झालेलं आहे.
रत्नागिरीमध्ये 58% आणि चिपळूणमध्ये 57%. रत्नागिरीमध्ये उदय सामंत हेच आमदार आहेत आणि चिपळूणमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम हे आमदार आहेत. दोन्ही ठिकाणी या आमदारांनी प्रचारामध्ये जोर लावलेला नाही, त्यामुळे त्याचा परिणाम इथल्या मतदानावर जाणवतो आहे, मोठ्या प्रमाणावर जाणवतो आहे. आणि राणेंची बाजू जर लंगडी पडली तर याच भागात पडेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. राजापूरलाही कमी मतदान झाले. राजापूरला फक्त 55% मतदान आहे. खरं तर इथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे राजन साळवी हे आमदार आहेत. अधिकाधिक मतदारांना त्यांनी घराबाहेर काढायला पाहिजे होतं, पण इथे झालेल्या कमी मतदानाचा फटका हा विनायक राऊत यांना बसू शकतो. हा फटका राणेंना बसणार नाही, हा विनायक राऊत यांना बसू शकतो. पण कणकवली आणि कुडाळमध्ये 60 आणि 62% मतदान झालेलं आहे. वैभव नाईक यांचा जो मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघात त्यांनी राणेंचा पराभव केला होता, त्या मतदारसंघातून 60% कुडाळमधून मतदान झालेलं आहे. कणकवलीतूनही 62% मतदान झालेलं आहे. इथे काय होणार? ही मतं कोणाला जाणार? मशालीचं बटन लोक इथे मोठ्या प्रमाणावर दाबतील आणि 1.5 लाख मुसलमान मतदार या मतदारसंघात आहेत. 1.5 लाख मुसलमान मतदार. राणे जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांना हे मतदान व्हायचं. यावेळेला बदल असा आहे की हे मुस्लिम मतदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाजूला आहेत, म्हणून राणे यांची बाजू थोडीशी कमकुवत आहे असं मी म्हणतो. याचं कारण हे आहे, तर राणे यांचा पराभव अटळ आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा सावधगिरीची सूचना देतो, हे माझे अंदाज आहेत, हे बरोबरही ठरू शकतात, हे चुकीचेही ठरू शकतात. एकूण वातावरणाचा अंदाज घेऊन मी हे तुम्हाला सांगतोय की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये थोड्याशा मतांच्या फरकाने नारायण राणे पराभूत होणार आहेत आणि बारामतीमध्ये सुनेत्रा अजित पवार हे पराभूत होणार आहेत.
हर्षवर्धन पाटील यांनी सुप्रिया सुळे यांना मतदान करा असा छुपा प्रचार केला आहे. भाजपला दिलेलं प्रत्येक मत हे गुजरातच्या प्रगतीसाठी आणि महाराष्ट्राच्या अधोगतीसाठी आहे. EVM गडबड झाली नाही तर मोदीजी जाणार, राहुलजी येणार. महाराष्ट्रात युती 10च्या खाली, आघाडी 35च्या वर. जनता मोदींना बोर झालीय. टीव्हीवर मोदींचा आवाज आला की लोक चॅनल बदलतात, हे कटू सत्य आहे.